मंडळी, दिघंचीचे कुस्ती मंडळी आलेले आहेत, जे की कमिटी आहे त्यांच्या गावात कुस्ती असणार आहे. वस्ताद, कोणाकोणाच्या कुस्ती असणार आणि किती तारखेला कुस्ती असणार आहे, कोणाची असणार आहे?
सुटत नाही तुमच्या नजरेत.
दर सालाबाद प्रमाणे दरवर्षी दिघंची येथे भव्य मैदान आयोजित केलं जातं श्रेया षष्टी निमित्त. या वर्षी सुद्धा नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशी श्रेया षष्टी निमित्त दहा दहा ऑगस्टला मैदान आयोजित करण्यात येणार आहे. दरवर्षी सालाबाद प्रमाणे मोठ्या कुस्त्याचं नियोजन या वर्षी सुद्धा होणार आहे. दिघंची मातीमध्ये नेहमी मोठे पैल मल्ल खेळले आणि जे मल्ल दिघंची मातीत खेळतो तो हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी होतो.
सातारा जिल्ह्याची कुस्ती झाली होती, तीच त्यांच्या मैदानामध्ये घेतली होती.
सिकंदर शेख हे दिघंची मातीमध्ये खेळलेले पैलवान आहेत.
प्रकाश बनकर आणि पृथ्वीराज पाटील.
हे पुढे जाऊन महाराष्ट्र केसरी झालेले आहेत.
महाराष्ट्र केसरी,
दरवर्षीप्रमाणे मोठं आणि नेटकं नियोजन कुस्ती संघटनेचे अध्यक्ष मुन्नाभाई तांबोळे यांच्या मार्फत केलं जातं आणि या वर्षी सुद्धा अतिशय मोठं नियोजन दिघंचीमध्ये दहा ऑगस्ट रोजी होणार आहे.
अशी कुस्ती या गौतम आबांनी त्यांच्या गावात घेतली होती.
तरी सर्वांनी, सर्व मल्लांनी या कुस्ती मैदानामध्ये येऊन आपला सहभाग नोंदवावा अशी दिघंचीकरांच्या वतीने मी आपल्या सर्वांना विनंती करतो.
बलशाली व्हावा.